जोशी समाज हा वंश परंपरागत दुबत्या जनावरांचे पालनपोषण करून व्यापार करणे हा मुख्य व्यवसाय आहे आषाढ महिन्यात जागृत मसोबा यात्रेनिमित्त म्हशी पळवण्याचा उपक्रम गेली बेचाळीस वर्ष अखंडितपणे सुरू आहे सोलापूर पंढरपूर मंगळवेढा कोल्हापूर सातारा सांगली जालना बीड येथूनही पशुपालन मंडळी या यात्रेस आवर्जून आपली हजेरी लावतात एक लाखांपासून ते पाच लाखांच्या मशी या यात्रेत पळवण्यात येतात यंदाच्या वर्षी जोशी समाज लाल ला आखाडा तालीम व किशोर पैलवान सर्वले यांच्या वतीने मोठ्या प्रमाणात हा उपक्रम संपन्न झाला यात्रेत सुमारे पाच हजार भाविकांसाठी महाप्रसादाची सोय करण्यात आली होती यात्रेस दहा हजार लोकांची उपस्थिती होती यात्रा यशस्वी करण्यासाठी किशोर पैलवान सर्वदे व जोशी समाज लाल आखाडा तालीमचे पंचमंडळी लहान थोर मंडळीने परिश्रम घेतले